जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अवघ्या 2 ते 3 महिन्यात करण चौफुली परिसरात तिसरा बळी, संबंधित विभागासह जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष, खराब रस्त्यांमुळे घेतला गर्भवती महिलेचा बळी, तर बेकायदेशीररित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे प्रशासनाचा महसूल तर वाढतो, परंतु नाहक निष्पाप नागरिकांचा ठरतोय बळी. रस्त्यांची डागडुगी किंवा नूतनीकरण हे फक्त कोणी लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकारी यांचे दौरे असल्यावरच, अन्यथा सामान्य नागरिकांसाठी खड्डेमय रस्त्यांचा प्रवास हा जनतेच्या सेवेत कायम. नंदुरबार शहरालागत असलेल्या करण चौफुलीवर भीषण अपघात झाला असून, या भीषण अपघातात ट्रकच्या धडकेत एका गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्घटनेने परिसर हादरून गेला आहे. मोटरसायकलवर जात असल्यामुळे महिलेला अवजड वस्तूची वाहतूक करणाऱ्या वाहनाने धडक दिली आहे. अवजड वाहनाचे मागील चाक महिलेचा डोक्यावरून गेल्याने त्यात गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. नंदुरबार शहरातील करण चौफुली परिसरात चारही बाजूने खराब रस्त्यांमुळे अपघातांचे सत्र मागील कित्येक महिन्यापासून वाढले आहे. नंदुरबार शहरातील तळोदा रस्त्यापासून ते नवापूर चौफुलीपर्यंतच्या बायपास रस्त्यावरील खराब रस्त्यांमुळे गेल्या 2 महिन्यात 3हून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे. या गंभीर घटनेकडे संबंधित विभागाचे अधिकाऱ्यांसह जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. तर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकारी हे फक्त रस्त्याची दुरुस्ती, वरिष्ठ लोकप्रतिनिधींचा दौरा अथवा वरिष्ठ अधिकाऱ्यांचा दौरा व मोठे आंदोलन असले त्यावेळेसच या रस्त्याचेकडे लक्ष देऊन तात्पुरता दिलासा देण्याचे काम करीत असतात. मात्र नंदुरबार जिल्ह्याचे ठिकाण असताना देखील जिल्ह्यातील अन्य रस्त्यांची परिस्थिती तर ही विचारण्यायोग्यच नाही. नंदुरबार शहरातील बायपास रस्त्यावरील अपघातांचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत असून, याकडे जिल्हा प्रशासनासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक लक्ष देऊन रस्त्यांची दुरुस्ती करणे गरजेचे झाले आहे. अन्यथा जिल्ह्यातील नागरिकांना खड्डे रस्त्यांचा प्रवास करत आपला जीव गमावण्याव्यतिरिक्त दुसरे काहीच नाही. अर्थात निष्क्रिय जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व निष्क्रिय अधिकारी यांना रस्त्याच्या दुरुस्त्यामुळे नागरिकांचा जात असलेला बळी बघण्याव्यतिरिक्त काहीच दिसणार नाही. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.